झुंजार न्यूज महाराष्ट्र.
नगराध्यक्ष सागर पोळ यांच्या विरोधात अविश्वास ठराव मंजूर. माण तालुक्यातील दहिवडीचे नगराध्यक्ष सागर पोळ यांना पायउतार करण्याच्या विरोधकांच्या गेली सहा महिने सुरू असलेल्या प्रयत्नांना आज यश आले आहे. सर्वपक्षीय चौदा नगरसेवकांची एकजूट शेवटपर्यंत टिकली व अविश्वास ठराव मंजूर झाला. अविश्वास ठराव मंजूर होताच विरोधकांनी फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. दहिवडी नगरपंचायतीच्या चौदा नगरसेवकांनी नगराध्यक्ष सागर पोळ यांच्या विरोधात दाखल केलेल्या ठरावावर निर्णय घेण्यासाठी विशेष सभा भरवली होती. दहिवडी नगरपंचायतीच्या सभागृहात घेण्यात आलेली ही सभा प्रांताधिकारी तथा पीठासन अधिकारी उज्ज्वला गाडेकर यांच्या अध्यक्षतेखाली विशेष सभा पार पडली. यावेळी मुख्याधिकारी संदीप गार्गे उपस्थित होते. या सभेस दोन स्वीकृत नगरसेवकासह एकूण सोळा नगरसेवक उपस्थित होते. परंतु स्वीकृत नगरसेवकांना मतदानाचा अधिकार नव्हता, तर नगराध्यक्ष सागर पोळ तसेच नगरसेवक निलिमा पोळ व विशाल पोळ अनुपस्थित होते. नगराध्यक्ष सागर पोळ यांना पदावरून काढण्यात यावे असा ठराव नगरसेवक धनाजी जाधव यांनी मांडला. या ठरावाला सुरेंद्र मोरे यांनी अनुमोदन दिले. त्यानंतर पीठासन अधिकारी उज्ज्वला गाडेकर यांनी ठरावाच्या बाजूने मतदान करण्यासाठी हात वर करण्यास सांगितले. यावेळी सर्व चौदा नगरसेवकांनी हात वर केले, तर ठरावाच्या विरोधात एकही मत पडले नाही. त्यामुळे चौदा विरुद्ध शून्य मतांनी अविश्वास ठराव मंजूर झाल्याचे पीठासन अधिकारी उज्ज्वला गाडेकर यांनी जाहीर केले आहे. जिल्हाधिकारी संतोष पाटील यांच्या आदेशाने नवीन नगराध्यक्ष निवडीचा कार्यक्रम जाहीर होईल. तोपर्यंत प्रभारी नगराध्यक्ष पदाचा पदभार कोणाकडे राहणार याकडे दहिवडीकरांचे लक्ष लागले आहे. झुंजार न्यूज महाराष्ट्र संपादिका सोनाली माने, बिदाल.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच झुंजार न्यूज महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. झुंजार न्यूज महाराष्ट्र.